माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने एम डी ड्रग्ज तयार करणाऱ्या आंतरराज्य टोळीचा मुख्य सूत्रधार दोघांना अटक केली आहे. दोघांनाही सव्वीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. मुख्य सूत्रधार फयाज अहमद रसूल शेख, वय वर्ष बावन्न, राहणार B twenty sweet Sahara apartment, Rakhiyali road, G G college road, Vasai, जिल्हा पालघर. रमेश नरसिंह आयंता, वयवर्ष बेचाळीस, राहणार गणेशनगर बसस्टँड, मौलाली, माकलजरी, हैदराबाद असे कोठाडीतील संशयितांची नावे असल्याची माहिती पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी दिली. सतरा ऑक्टोबर रोजी ग्रामीण पोलिसांनी पुणे महामार्गावरील देवडीपाटा, तालुका मोहोळ येथील हॉटेल श्री साईसमोर दोघांना अटक करीत सहा कोटी दोन लाखांचा तीन किलो दस ग्रॅम ड्रग्ज जप्त केला होता. या प्रकरणी मोहोळ पोलिसात गुन्हा देखील दाखल केला होता. संशयित हे चंद्रमौळी व चिंचोळी एमआयडीसीतील ड्रग्ज तयार करत असल्याचे तपासात आढळून आले होते. त्यानुसार ते कारखाने पोलिसांनी सील केले. या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार फयाज हा कर्नाटकातील कलबुर्गी येथे असणारे माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार चौदा फेब्रुवारी रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तेथील लुंबिनी ग्रँड हॉटेल परिसरातून सापळा रचून त्याला पकडले. तपासात त्याने माहितीच्या आधारे पथकाने सोळा फेब्रुवारी रोजी त्याच्या साथीदार रमेश आयता याला देखील हैदराबादमधून अटक घेतले. दोघांनाही विशेष न्यायालयाने सव्वीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.